महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु.ल. देशपांडे यांचा आज स्मृतिदिन. साहित्यिक, नाटककार, अभिनेता, पटकथा लेखक, संगीतकार, गायक, दिग्दर्शक, वक्ते असे जवळपास सर्वच क्षेत्रात मुशाफिरी करणारे पु.ल. देशपांडे महाराष्ट्राच्या घराघरात परिचित आहेत. त्यांच्या विनोदी साहित्यातली पात्र लोकांच्या मनात अजरामर झाली आहेत. अत्यंत उमदं आयुष्य जगलेल्या पुलंनी लोकांना भरभरून आनंद तर दिलाच, पण त्याशिवाय सगळ्या गोष्टींकडे सकारात्मकतेनं पाहण्याची दृष्टी दिली. अनेक विषयांवर अगदी आणीबाणीच्या काळातही त्यांनी निर्भीड आणि परखड भूमिका घेतली. त्यांनी आपल्या विनोदातून जसं लोकांना खळखळून हसवलं, तसंच अयोग्य गोष्टींवर कोपर खळ्या मारत प्रहारही केला. मात्र पुलंचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कधीही कुणाचा मानभंग केला नाही. पुलंचं लेखन जितकं महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे, तेवढीच त्यांची उमदी जीवनशैली, सकारात्मक दृष्टिकोन आणि त्यांचा परखडपणा आजही आवश्यक वाटतो. आकाशवाणी, दूरदर्शन या माध्यमातून त्यांनी पथदर्शक मोलाचं काम केलं आहे.
साम्य तिळहीनच दिसत मुखात, साम्य तिळहीनच मज नाव तरी कोरवा शिरावर, अशी ती चाल आहे. नाव तरी कोरवा शिरावर, नाही तिथे बारीक झालं त्याच्यावर का, नाव तरी कोरवा कोरवा शिरावर, ते कोरवा म्हणजे कोराण्याची जी असते ना, असं ते संगीत तिथे काहीतरी सांगून जात होतं. लहानपणी माझी पेटी ऐकताना बालगंधर्वांनी मान डोलावलेली पाहून माझ्या आई वडिलांना धन्यता वाटली तर त्याच्यात काही आश्चर्य नाही, साहजिकच आहे. पण दुसऱ्या दिवशी फडके मास्तर म्हणून गणिताचे मास्तर असूनही अतिशय प्रेमळ असे एक शिक्षक आम्हाला पार्ले टिळक विद्यालयात होते. त्याने मला भर वर्गात सांगितलं की अरे पुरुषोत्तम, बालगंधर्वाला सुद्धा मान डोलायला लावलीस, आता तू गणिताच्या परीक्षेत सगळी गणितं जरी चुकलास तरी मी तुला पास करीन. मनावरती परीक्षे बिरीक्षेचं कसलंही दडपण न ठेवता मी टिळक मंदिरातल्या ग्रंथालयातल्या पुस्तकांचा फडशा पडत असे. कुठलंही पुस्तक कधी चोरून वाचलेलं किंवा आई वडिलांना चोरून सिनेमा नाटकाला गेलेलं किंवा गाण्याला गेलेलं मला तरी आठवतच नाही. आणि म्हणूनच एक विशिष्ट तऱ्हेचा विचार किंवा विशिष्ट साहित्य किंवा विशिष्ट संगीत हे कधी वडीलकीच्या जोरावर तर कधी राजकीय सत्तेच्या जोरावर कोणीही कुणावरही लादू नये ही भावना फार लहानपणी माझ्या मनामध्ये रुजली. आणि जेव्हा विचार आणि उच्चार स्वातंत्र्यावर बंदी आली त्यावेळी ती मला कधीच मान्य झाली नाही.